नमस्कार मित्रांनो, तुमच्या घरामध्ये कोणी जरी संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पात्र असेल आणि लाभ घेत असेल किंवा या योजनेचा तुम्हाला लाभ मिळत असेल तर तुम्हाला कशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकतात की तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचं जे इन्स्टॉलमेंट आहे तर ते इन्स्टॉलमेंट मिळालेले आहे की नाही, आणि त्याचबरोबर कोणत्या बँक अकाउंटमध्ये तुमचे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे हे जे क्रेडिट होत आहेत तेही तुम्ही चेक करू शकतात. ते संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो मित्रांनो संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानाचं जर तुम्ही जे स्टेटस आहे तर ते स्टेटसची माहिती सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभागाच्या अधिकृत वेबसाईटवरून कशी पाहायची याची सविस्तर प्रक्रिया आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यानंतर सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभागाच्या अंतर्गत राज्यातील गरजू, अपंग, वृद्ध, अनाथ, विधवा, त्यानंतर परित्यक्ता, वंचित घटकांसाठी संजय गांधी निराधार योजना अनुदान ही योजना महाराष्ट्राची आर्थिक मदतीची योजना आहे. यामध्ये दरमहा नियमित अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केलं जातं, पण हे पैसे आपल्या खात्यात आले की नाही याची खात्री कशी करायची असा प्रश्न अनेक लाभार्थ्यांना सतत पडत असतो. त्याचंच उत्तर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस चेक करून मिळून जाईल. मित्रांनो, राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने ही योजना सुरू केली होती त्यावेळेस संजय गांधी निराधार योजनेचं जे उद्दिष्ट होतं सुरू करण्याचं तर ते काय होतं, गरजू आणि अपेक्षित नागरिकांना दरमहा आर्थिक सहाय्य देणे, त्यानंतर वृद्ध, विधवा, अनाथ, अपंग, घटस्फोटी महिला, त्यानंतर एच I V बाधित, गंभीर आजारांनी त्रस्त अशा लोकांसाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. अनुदान रक्कम हे महिन्याला साधारण पंधराशे रुपये प्रतिमाह ही रक्कम मिळत असते. बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून ही अकाउंट जमा करण्यात येते. मित्रांनो, तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचं इन्स्टॉलमेंट मिळालेलं आहे की नाही आणि मिळालंही जरी असेल पण ते कोणत्या बँक अकाउंटमध्ये मिळालेलं आहे तेही तुम्ही चेक करू शकतात. त्यासाठी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. बघा, मी आता ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला खाली बघा लाभार्थी स्थिती म्हणजे बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन विंडो उघडेल. आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, जो लाभार्थी असेल त्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुमच्या आधार कार्डसोबत जो न मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर ओ टी पी जाईल. तर get mobile O T P या ऑप्शनवर क्लिक करा, हा कॅप्चा टाकून. त्यानंतर ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी सबमिट करा. त्यानंतर तुमची सर्व जी डिटेल्स आहे तर ती डिटेल्स इथं शो होईल. मित्रांनो, तर अशा पद्धतीने तुम्ही संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जरी लाभ घेत असाल तर तुमचं बेनिफिशरी स्टेटस तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, बेनिफिशरी स्टेटसमध्ये तुम्ही तुमचं नाव, आधार कार्ड क्रमांक, त्यानंतर पत्ता, जिल्हा, तालुका आणि नेमके जे पैसे तर ते कोणत्या बँक अकाउंटमध्ये येत आहे हेही तुम्ही तिथं चेक करू शकता. मित्रांनो, जेव्हा तुम्ही ही साईट मोबाईलवर ओपन कराल तेव्हा डेस्कटॉप मोड हे तुमच्या क्रोम ब्राउझरचा ॲक्टिव्ह करून घ्या, जेणेकरून तुम्हाला साईट चालवताना काही प्रॉब्लेम किंवा इश्यू येणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू जे मित्र असतील, जे लोक असतील त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा.